नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्वांच्याच घरी सर्दी, खोकला, पडसं असे आजार सुरू होतात. तर खोकल्यावरती आज आपण घरगुती पद्धतीने रामबाण उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय तुम्ही तीन दिवस करायचा आहे, तेव्हाच आपला खोकला पटकन असा बरा होणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी आलं आणि मध घेतलेला आहे. तर इथे मी डाबर हनी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे घरचं मध असेल किंवा तुम्ही गावचं मध वगैरे वापरत असाल ना, तर ते वापरत ना तर अगदी लवकर आपला खोकला बरा होतो. तर इथे मी मध घेतले आणि त्यासोबत इथे एक आळ्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यानंतर त्या त्यावरचा जो पापुद्रा आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर सुरीच्या साहाय्याने इथे मी वरचा पापुद्रा काढून घेते. खरंच हा उपाय आहे ना तो खूप हेल्पफुल आहे आणि ज्यांना खोकला लागलेला असेल ना त्यांनी हा उपाय नक्कीच करून पहा. तसेच घशाला खवखव होत असेल ना तरीसुद्धा हा आल्याचा रस तुम्ही प्यायलात तर तीन दिवसामध्येच आपला खोकला गायब होईल. आता एक प्लेट घेतली आहे आणि त्यावरती किसणी घ्यायची, जी अद्रक किसायची किसणी असते ना छोटीवाली, ती घ्यायची आहे आणि त्यावरती आलं व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दोन चम्मचभर पाणी घालायचे आहे. फक्त दोनच चम्मच पाणी घालायचे आहे, यापेक्षा जास्तीचे पाणी अजिबात घालायचे नाही. फक्त दोन चम्मच पाणी घातले. आता काय करायचं तर एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये त्यावरती गाळण घ्यायची आणि गाळणीवरती आपल्याला आल्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे. सर्व आल्याचा किस घातल्यानंतर व्यवस्थित हाताने हे आले आहे, आल्याचा किस आहे तो व्यवस्थित असा चुरून घ्यायचा, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते वाटीमध्ये पडेल. जेवढे जमेल तेवढा तेवढा हा किस आहे तो व्यवस्थित असा दाबून दाबून घ्यायचा, म्हणजे त्यातला रस आहे तो मस्त असा पडला जातो आणि या रसानेच आपला खोकला गायब होणार आहे. तर ही नक्कीच ट्रिक तुम्ही करून पहा, शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणारच. तर इथे मी रस काढून घेतला आहे. बरोबर दोन ते तीन चम्मचभर आपला रस हा आलेला आहे आल्याचा. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मध. तर मध किती घालायचे ते सुद्धा मी सांगते. तर गावठी मध असेल ना तर तुम्ही नक्कीच वापरा, त्याने खोकला आपला लवकर बरा होतो. तर इथे एक चम्मचभर मध घालून घेते, यापेक्षा जास्तीचे मध घालायचे नाही. आता हे मध घातल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्स केल्यानंतर लगेचच हा रस प्यायचा आहे. तर दिवसातून तुम्ही तीन वेळा हा रस प्यायलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर दिवसातून दोन वेळा रस प्यायचा आहे. तर आता आपल्याला काही महत्त्वाच्या टीप पाहायच्या आहेत. तर सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर लगेचच रस काढायचा आणि प्यायचा आहे. तसेच दुपारी तुम्ही घरी असाल तर दुपारी प्यायचा आणि रात्री झोपण्यापूर्वी प्यायचा आहे. म्हणजे तीन दिवस तीन टाईम हा रस प्यायचा आहे. आणि तसेच मी सांगितले तशा पद्धतीने म्हणजे ऑफिसला तुम्ही जात असाल तर दिवसातून दोन वेळा रस हा प्यायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि केल्यानंतर हा तीन दिवस रस प्यायचा आहे, तीन टाईम किंवा दोन टाईम. आणि केल्यानंतर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.